मी रवींद्राम भाऊके राहणार देवी माझं दुकान इथं आदर्श कृषी सेवा केंद्र माझं दुकान जवळजवळ खूप जुनं आहे जेव्हा मार्केट इथं चालू झाल्यानंतर दोन हजार एक पासून मी दुकान चालू केलं आज रोजी मार्केट कमिटी एवढी मोठी जागा आहे पण आमचं रडगाणा असं आहे की शेतकऱ्यांना बसायला जागा नाही राहत शेतकरी रात्री दीड दोन वाजता अडीच वाजता जे साधन भेटन त्या साधनांनी तो भाजीपाला घेऊन येतो त्याला बसायला जागा राहत नाही तर मग तो समोरची लाईन त्याच्यानंतरची मागची लाईन जिथं त्याला बसायला जागा भेटत तिथं तो बसतो आणि त्याचा एकच राहत की आपल्याला थोडे पैसे चांगले भेटावं कारण की जर का व्यापाराला जर द्यायचं म्हणलं तर हातात काही येत नाही मग तो हात विकताना तो दोन वाजेपासून आठ वाजेपर्यंत बसतो तेव्हा काही दुकाना समोर बसतो आता काही काही दुकानदारांना त्यांच्या अडचणी पण येतात पण तरी दुकानदार सहन करून घेतो चला बा थोड्या वेळ करता जास्त काही त्रास होत नाही पण त्या त्रासानंतर त्रास होतो आमचं चालू कारण की आम्ही सात साडेसातच्या नंतर दुकानदारी आमची चालू होती सात साडेसात नंतर दुकानदारी करताना आमचे गोडाऊन बाजूला राहतात गोडाऊन बघितल्यानंतर तुम्हाला कधी कधी असं वाटेल की ते आहे का हागनदारी शुद्ध भाषा आहे हागणदारी कारण की भारतामध्ये आपण बऱ्याच वेळेस म्हणतो स्वच्छता आल्यानंतर पण इथं स्वच्छता वगैरे काही नाही आता प्रत्येक दुकानदार हा चांगला आहे त्याला सुब्रेक येणार तो इथं दुसरी तर व्यवस्था काहीच नाही पण जे करतो इकडे तिकडे जायचं म्हटलं तर त्याला जागा तर नाहीच आणि कुठं जावा कसं जावा ते पण कळत नाही राहायला प्रश्न गोडाऊन शेतकऱ्याला खत देताना प्रत्येक गोडाऊन समोर इतकी आहे की अक्षरशः गोडाऊन उचलताना किंवा काही माल टाकताना शेतकऱ्यांच्या पण गाड्या मग ती टू व्हीलर असो किंवा मग ट्रॅक्टर असो किंवा ट्रक खाली करताना ते निवळ म्हणजे टायरनी इतकी घाण आणि वास त्याचा सुटतच राहतो तर मला एवढंच म्हणायचं आहे की एवढी जागा असताना आणि दुकानदारांना थोडीफार सुविधा देताना मार्केट कमिटी पण थोडा विचार करा सभापती पण शेतकरी याच्यामधूनच आलेले सचिवला पण माहिती आहे काय आले काही नाही तर माझा म्हणायचा उद्देश हाच आहे की शेतकऱ्यांकरता त्यांना बसण्याकरता जागा द्या जेणेकरून उद्या शेतकरी आणि दुकानदार यांच्यामध्ये समन्वय साधता येईल आणि आम्हाला पण जी थोडी आपण स्वच्छता म्हणतो स्वच्छता देताना आमचं काय आमचा ज्या त्रुटी आहे त्या त्रुटीला त्यांनी प्राधान्य देव एवढी आमची इच्छा आहे सर तुम्ही आता एवढे प्रश्न सांगितले तुम्ही एवढ्या समस्या सांगितल्या या संदर्भात मार्केट कमिटी काही तुमची चर्चा झाली का काही पत्र व्यवहार झाला माग मार्केट कमिटीला प्रशासक आले होते ते प्रशासक जेव्हा आले तेव्हा आम्ही धरणे धरो आंदोलन सारखं तिथं मार्केट कमिटी समोर बसलो होतो प्रशासक साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला तुमची व्यवस्था करून देऊ मग त्यांनी जिण्याच्या वरचे बरेचसे ते बंद केल्यानंतर जिन्याच्या खाली त्यांनी आपली करता मुत्री उभारल्या पण त्याच्यामध्ये ना पाण्याचं साधन आहे आणि ना तरी ओपनिंग झाली ना त्याचं काही चावी आहे ना काही त्यामुळे मग शेवटी हाच प्रश्न येतो की ते, ते देऊन करून काही उपयुक्त झालाच नाही आता माननीय सभापती साहेबांना पण आम्ही माझं एकदा निवेदन दिलं होतं स्वच्छताच्या बाबतीमध्ये पण पुढाकार असं काही झालं नाही मला वाटतं सभापती साहेबांनी पण याच्यामध्ये ध्यान द्यावा आणि आमचे प्रश्न थोडं मार्गी लावा एवढीच आमची इच्छा आहे पुढची भूमिका भूमिका म्हणजे आज आम्ही दुकानदार असो शेतकरी असो शेतकऱ्यांना पण जागा पुढे सकाळी सकाळी दीड वाजता दोन वाजता तुम्हीच विचार करा की इतक्या रात्रीजून आल्यानंतर विधी येणारच राहतो त्यांना कुठून कुठं तरी जागा असायलाच पाहिजे आज किंवा उद्या आज तर काही होणार नाही पण उद्या सभापती साहेबांना सचिव साहेबांना किंवा मार्केट कमिटीचे जे कोणी सदस्य असतील ते पण शेतकऱ्याच्या याच्यामधलेच आहे आम्ही त्यांना पण विचारत घेऊन एक बैठक बसू त्यांना विचारू नाही तर मग जसं धरणे धरू आंदोलन आहात त्या टाइम मध्ये आम्ही आमच्या दुकानदारे बंद करू आणि मग पुढचं काय करायचं ते सभापतींनी सांगा त्या पद्धतीने आम्ही करू